निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील साकूर येथील गणेशनगर हिरेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज हरिभक्तपरायण यशवंत महाराज थोरात यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता करण्यात आली. एकीकडं गणेश उत्सवाची धामधूम सुरू असताना दुसरीकडे मात्र हरिनामाच्या गजरानं संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील हिरेवाडी येथील गणेशनगर दुमदुमून गेल्याचं बघायला मिळालं. त्याला कारणही खास आहे. गेली 7 दिवस हिरेवाडीकर अखंड हरिनाम सप्ताहात मंत्रमुग्ध झाले होते. 30 ऑगस्ट रोजी या हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ झाला. मात्र या सप्ताहाची सांगता अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे आज 6 सप्टेंबर रोजी गणरायाच्या साक्षीनं झाली आहे. आज यशवंत महाराज थोरात यांनी काल्याच्या कीर्तनानं आपलं पुष्प गुंफलं. यावेळी समस्त ग्रामस्थ मनोभावाने मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान गेल्या 29 वर्षांपासून हा अखंड हरिनाम सप्ताह आजतागायत अविरतपणे चालू असल्याची परंपरा आहे. यंदाच्या वर्षी सप्ताहाची हिरेवाडी ग्रामस्थांनी जय्यत तयारी केली होती. सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. त्याचबरोबर नामांकित कीर्तनकारांनी सेवा देत कीर्तनरूपी पुष्प गुंफले. 7 दिवस हरिनामाचा गजराने हिरेवाडीमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. तसेच दररोज मोठ्या प्रमाणात भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जात होतं. सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, भाजप नेते बुवाजी पाटील खेमनर, प्रगतिशील शेतकरी भाऊसाहेब सागर, कोंडाजी कुदनर, निवृत्ती चिमा खेमनर, मच्छिंद्र पाटील खेमनर, बजरंग दलाचे संतोष धोंडीभाऊ खेमनर, नामदेव खेमनर व गणेश नगर येथील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sakur.
हे वातीच्या तारा देवीच्या कोपरा जरे देवीच्या.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.